स्टेशन रामदास पेठ अकोला यांची धडक कारवाई. कत्तलीकरिता सोळा गोवंश जातीचे जनावरे अवैधरित्या निर्दयतेने बांधून ठेवलेल्या जागेवरून गोवंशांना जीवनदान देण्यास यश प्राप्त झाले. सदरचे गोवंश किंमत अंदाजे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच लागोपाठ गावठी हातभट्टी दारू विक्री करणेवर धडक कारवाई करून एकूण पन्नास हजार सहाशे रुपये असा एकूण चार लाख पंचेचाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून अकोला जिल्ह्यातील अवैध धंद्यावरील मिशन प्रहार कारवाईप्रमाणे कारवाई करण्याचे आदेशित केल्याने आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दरम्यान पोलीस स्टेशन रामदास पेठ अकोला हद्दीतील मच्छी मार्केट काजीपुरा मस्जिदच्या मागे गल्लीत मोबिन कुरेशी यांच्या घरासमोर गोवंश जातीचे जनावरे निर्दयतेने कत्तलीकरिता बांधून ठेवलेली आहे. अशा खात्रीलायक माहितीवरून घटनास्थळावर पंचासह जाऊन पाहणी करून गोवंश जातीचे सोळा.